तर मित्रांनो, आज आपण पुणे मावळ तालुका तर आपण कुसगाव या गावात आलेलो आहोत. तर आज भात शेतीची आपण संपूर्ण माहिती देणार आहोत. तर भात लागवड करताना सुरुवातीला रोपे कशी लावली पाहिजे, खत व्यवस्थापन कसं असलं पाहिजे, पाण्याचं नियोजन कसं असतं यांचं, तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला संपूर्ण माहिती देणार आहोत. तर ए टू झेड माहिती आहे आपली आज. तर सर्वप्रथम माझ्या चॅनल जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. तर चला सुरू करूया आपला ब्लॉग. तर आज आपल्याबरोबर संकेत केदार आहेत. नमस्कार.
नमस्कार, माझं नाव संकेत केदारे आहे.
तुमचे
मी इथला भूमिपुत्र आहे.
हां बरं.
तर
आता सर्वप्रथम विचारायचं म्हटलं तर आता जास्त करून भात शेती कुठे केली जाते?
जास्त प्रमाणात भात मावळ तालुक्यात,
बरं, मावळ तालुक्यात म्हणजे पुणे.
पुणे जिल्ह्यात, पूर्ण संपूर्ण पुणे जिल्ह्यात भात जास्त प्रमाणात होत जाते.
हां, भात शेती जास्त केली पाहिजे. आता ही जी तुम्ही भात शेती आता लावा लागला होता, म्हणजे हे जी व्हरायटी कोणती आहे?
ह्या इंद्रायणी.
इंद्रायणी आहे.
हां,
अजून ह्याच्या व्यतिरिक्त अजून कोणकोणत्या व्हरायटी आहेत?
नाही जास्त करून इंद्रायणी आहे. काही ठिकाणी बऱ्याच मे बऱ्याच व्हरायटी, पण आपल्या मावळ भागात जास्त म्हणलं तर इंद्रायणीचं जास्त लस इंद्रायणी जास्त लागवड होते.
हां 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 इंद्रायणीच वापरले पाहिजे. हां, आता हे तुमचं संपूर्ण क्षेत्र किती आहे?
हे आमचं दोन एकर आहे संपूर्ण शेती.
दोन एकर आहे. आता म्हणजे विचारायचं म्हणलं तर कसं असतं, आता जास्त आता भात शेती करायला लागलं एखादं समजा, त्यांनी सुरुवातीला काय काय केलं पाहिजे, म्हणजे खत व्यवस्थापन कसं असलं पाहिजे त्यांनी प्रॉपर?
खत पहिल्यांदा कसं असतं, पूर्वी कशी लोक ना जेव्हा दी दाड रोप टाकतात ती जागा पूर्ण आहे ना, पाला पाचोळा वगैरे आपले नाही का गवत बिवत थोडंसं वा वाळलेलं ते पूर्ण पेटून तेवढी जागा, नंतर मग आपली हा पूर्ण, आणि त्याच्यानंतर आपलं बैल वगैरे, आता तर बैल तर कोणाकडे शक्यतो राहिले नाही ट्रॅक्टरचे, मग त्याच्यामुळे त्याच्या लोटरच्या साहाय्याने लोटर करून नंतर आपलं मग जे भात आहे ते टाकून परत लोटर करून मग त्याला भात पाणी सोडून वगैरे नाही का मग रोप तयार करायचं.
हां, रोप टाकतात. हां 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 वावळेल. हां, पेटवून दे, राखाने भरवली जाते पूर्ण. हां हां, राहिलीच नाही आता, जास्त करून ट्रॅक्टर जातं. हां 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 रोप तयार करतात.
रोप तयार केल्यानंतर मग पुन्हा एकदा ते खन्नी करायची.
आणि हां, पेंड्या बांधायच्या, मूठ बांधून घ्यायच्या अशा.
खन्नी केलं हां हे असे मूठ बांधून घ्यायचे आणि त्याच्यानंतर मग आपलं ट्रॅक्टर असतो चिखलाला.
हां, बैलांनी ह्याच्या नांगरले.
पूर्वी कसं बैलांनी नांगरे वगैरे आणून आपलं चिखल वगैरे करायचो आपण, पण आता शेतीला योग आल्यामुळे आपलं तंत्रज्ञान असल्यामुळं आपण डायरेक्ट लोटर वेटरांनी चिखल वगैरे करून घेऊन मग अशा प्रकारचं मग आपण लागवड केली जाते.
हां हां, तंत्रज्ञान असल्यामुळे. हां हां, चिखल वगैरे करून लागवड केली जाते. तर आता लागवडीचं बघून घेऊ आपण कशी लागवड केली जाते ते. प्रथम म्हणजे तांदळाची शेती कोणत्या महिन्यात केली जाते?
जून
जून महिन्यात. म्हणजे सुरुवातीला डायरेक्ट तांदूळ लावलं जातं का त्याला बियाणं असतं?
नाही, मेच्या एंडिंगला आपण रोप टाकतो.
रोप टाकतो.
रोप टाकल्यानंतर वीस दिवसांनी ते पूर्ण तयार होतं लावा.
हां, रोप हां, बरं,
तर मग जाने आपले ह्या जुलै महिन्याच्या या मधल्या कालावधीमध्ये
चाल रोप लावायला चालू होतं.
चालू होतं.
बियाणं एकदा बघून घेऊ आपण कसं असतं ते.
हे बियाणे
असं बियाणं असतं हे. म्हणजे एका एकराला किती लागते, किती किलो लागतं?
पंचवीस किलो
पंचवीस किलो. तर आणि हे बिया लावल्यानंतर डायरेक्ट पेरायचं का इसकटायचं?
वीस काढायचं आपण टाकायचं आहे असं पूर्ण टाकून घ्यायचं आणि मग ट्रॅक्टरने लोटर विटर पाळी बिळी हाणायची, फिरवायचं.
हां हां, त्यात फिरवायचं. आणि त्यानंतर किती दिवसात येते?
त्याच्यानंतर एक पंचवीस वीस दिवसात येतं.
पंचवीस दिवसात येतं. आणि त्यानंतर परत रोप जा तयार झाल्यानंतर
मग आपलं खणून पेंड बांधून लागवड करायची, लागवड केली जाते.
म्हणजे असं पेंड्या बांधून परत असं लागवड केली जाते. हां, तर आता तिकडं आपण म्हणजे रोपाच तर बघितलं, त्यानंतर पंचवीस दिवसात जसं रोप तयार होतं तसं लागवडीला म्हणजे कसं लागण केली जाते ते बी एकदा दाखवा आम्हाला.
लागवड म्हणसान तर नाही का आपल्या मूठ सोडल्यानंतर जेव्हा आपण एक साधारण अंतर ठेवून हे घेतलं, सहा इंचावर लागवड केली जाते, ही दोरी अशी लावलेली जाते, त्याच्यानुसार नाही का, हां ह्या कडाला तर त्या कडाला
हां हां किती जा हां अशी ह्याकडे त्याकडेला दोरी दाखवूया. अशी लागवड केल्यानंतर परत या अंतर किती म्हणलो?
एक सहा इंच अर्धा फुटाचा.
अर्धा फुटाचं अंतर, म्हणजे दोन्हीचा मधला बिन इकडचा बिन.
हा इकडचं दोन्ही.
हां, आणि त्यानंतर म्हणजे व्हरायटी कोणती नेमकी?
ही व्हरायटी इंद्रायणी आपल्या ब
हां, आणि रोप लागवड करताना नाही का आता हे एक बियाणाचं एक असं असतं म्हणजे गुच्छा लावला जातो चार पाच काड्या का?
घेतल्या जाते अशा. हां, या साधारण एवढ्या एवढ्या चार पाच काड्या घेतल्या की मग हां पाण्यातच पाण्यात पाणी
हां, हे डायरेक्ट असं पाण्यातच लावावं लागतं का? पाण्यातच लागणार असतं. हां, तुम्ही लागवड जी चालू आहे आता म्हणजे हे लावल्यानंतर किती दिवसात निघते?
चार महिन्यात,
चार महिन्यात. म्हणजे आता समजा जूनमध्ये आता हे जी लागवड झाली, आता हे जुलैमध्ये आता चालू आहे, रोप जूनमध्ये टाकला, आता जुलैमध्ये लागवड झाली तर साधारणपणे दिवाळीच्या आसपास येईल हा ना?
दिवाळीच्या नोव्हेंबर.
दिवाळी. हां, मग त्यानंतर नाही का आता हे आता लागवड बिगवड झाली, आता याला बेसळ डोस कोणकोणते टाकले जातात?
बेसळ अठरा अठरा, त्याच्यानंतर वीस वीस आहे, महाधनचे ब बरेच प्रकारे खताचे अनेक प्रकारे गोळी खते, या बऱ्यापैकी चार पाच व्हरायटी अशा मिळून टाकल्या जातात.
हां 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 म्हणजे नाही का भरपूर जण काय म्हणतात ते शेणखताचा जास्त प्रभाव ह्याला लागतो, शेणखत
शेणखत असतं पण त्यातल्या त्यात ह्यानी जरा उत्पन्न जास्त वाढतं, त्याच्यामुळे मग जास्त रासायनिक वापरलं जातं.
जास्त निघतं. हां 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 बरं. तर आता मेन विचारात राहिले तर ह्याला रोग कोणकोणते आहेत?
रोग जास्त प्रमाणात म्हणलं तर करपा आणि थोडंसं हां तांबारा वगैरे असं, तर आज दोन प्रकार होते जास्त जास्त रोग नाही बा.
कुजवा, तांबारा. हां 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 म्हणजे याला फवारणी वगैरे असते का?
हा फवारणी घेतली जाते ना. आता फवारणी कशी घेतली जाते, एक पंपानी, आणि आता एक आता टेक्निक जे आले जे आपलं ड्रोन, ड्रोनच्या सहाय्याने आपण फवारणी घेऊ शकतो.
हां, कसली? हां, ड्रोन. हां बरं, त्याला म्हणजे कोणकोणते आता ता समजा तांबाड्या जर पडला तर त्यावर कोणती फवारणी घेता तुम्ही?
फवारणी कसं आपल्या ज्या आपल्या ह्या भागात जे हे ह्याचं दुकान आहे, औषध बऱ्याच प्रकारचे औषध आहे, त्यांचे मार्गदर्शन करून आपण ती फवारणी घेतो.
हां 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 म्हणजे कोरेजन हे ते चालतं.
हा
हां, कृषी अधिकारी सल्ला घेऊन तुम्ही फवारणी करता.
सल्ला घेऊन हा फवारणी केली जाते.
बरं, आता हार्वेस्टिंग तर तर झालं आता, तर आता ही रोप लावलं त्यानंतर डायरेक्ट ह्याला तांदूळवर लागतं का? आता तुम्ही सांगितल्याप्रमाणे ते आता बी लागतं, त्याच्यावर प्रोसेसिंग होऊन परत तांदूळ तयार होतं ना?
हा त्याच बी बीच येतं पहिलं, भात भात म्हणतात त्याला.
हां, भात भात येतं. हां
हे जे आपण जे दिसतं असं ह्यालाच वर येतात ते तूर, भात बार तूर येतात वर.
हां, वर भात येतं. हां, आणि ते परत आपण कट करून परत फिरसे पेंड्या बांधून त्याला परत मळणी यंत्राने,
हा हा मळणी यंत्राने म्हणा, आता कसं टेक्निकल आली, हार्वेस्ट असतं मोठं डायरेक्ट, त्याच्यामुळे डायरेक्ट पूर्ण शेतले डायरेक्ट तयार होतं.
हां हार्वेस्टर असतं मोठं, डायरेक्ट शेतात घातली डायरेक्ट झालं. आणि त्यानंतर मार्केटिंगला कुठं कुठं नेलं जाते?
मार्केटिंग कसं आहे आता इंद्रायणीला जास्त माग आहे, मागणी असल्या मागणी असल्यामुळं गिरायकांचा जास्त प्रमाणात फोन येतो.
हां, इंद्रायणी जास्त महाग आहे. हां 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 हां, जागेवर जाग जागेवर पण होऊ शकतं.
फोन आल्यानंतर डायरेक्ट गिरायक घरी येतं किंवा आपल्याला स्वतः घेऊन सम पोच पोच केलं जातं.
हां, पण आता एवढं झालं, आता एक एकरात उत्पन्न किती निघते?
एक एकरात एक पंचवीस एक पोते येतात.
पंचवीस एक पोते होतात, म्हणजे साधारणपणे दोन ते अडीच तीन टन निघतं, दोन अडीच टन निघतं.
हां
साधारण.
साधारणपणे अं, हे कसं किलो विकलं जातं?
साठ रुपये किलो.
साठ रुपये किलो. म्हणजे डायरेक्ट हे जर वरचं ते तुम्ही म्हणल्याप्रमाणे नाही का तांदूळसारखं नाही, डायरेक्ट त्याला पहिला बियाणं असतं, बियाणाचं साठ रुपये किलोनं जातं.
बियाणं असतं. स नाही, ब- बियाणं जे असतं, जे बियाणं तुम्हाला दाखवलं मगाशी, ते तीस रुपये किलोने जातं बियाणं डायरेक्ट.
हां हां दाखवलं ते. हां, आणि त्यावर परत प्रोसेसिंग होऊन ते हां साठ रुपये किलो विकलं जातं.
प्रोसेस जर केली आपण तर ते साठ रुपये किलो किलो जातं.
म्हणजे साधारणप्रमाणे तुम्हाला एकरात किती म्हणजे निघतं उत्पन्न, किती पैसे होते ते?
एकरात पोती हिशोब म्हणलं तर पोती जे बियाणं होतं ते साधारण पंचवीस तीस पोती होत्यात.
हां हां
त्याच्यानंतर आपण जे स- य- त्याच्यानंतर आपण जे तांदूळ भरडून आणतो, भरडून आणल्यानंतर पोती थोडीशी कमी होतात, एक वीस पीत पोती होत्या तिथं.
हां कमी होतात. हां, त्याचं वरचं ते क- निघलेलं ते वेस्ट मटेरियल ते आहेच.
हां, वीस पोती होतात.
एक एकरात किती उत्पन्न निघतं म्हणलं?
एका एकरात साधारण एक पंचवीस तीस पोती होतात.
पंचवीस तीस होते होतात. त्याचं मिनिमम म्हणजे पैसे किती होतात तेवढ्या याचं?
सत्तर पंच्याहत्तर हजार होतात.
बरं, म्हणजे चार महिन्यात सत्तर पंच्याहत्तर हजार रुपये होतात.
हम्म.
तर मित्रांनो, तुम्हाला माहिती कशी वाटली तेवढं मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि आजचा व्हिडिओ जर आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा. तर धन्यवाद.